नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या पवना आणि इंद्रायणी नद्यांची अवस्था दिवसेंदिवस भयावह होत चालली आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने या दोन्ही नद्यांना अत्यंत प्रदूषित म्हणून घोषित केलं आहे. त्यांच्या पाण्याच्या गुणवत्तेने निच्चांकी स्तर गाठलाय. नदीच्या पृष्ठभागावर फेसाचे थर तरंगताना दिसताय, तर ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे मासे मृतावस्थेत काठावर येऊन पडले आहेत. पवना नदीच्या प्रवाहात सतत फेस वाहत असून इंद्रायणीमध्येही पांढऱ्या फेसाचे टिपके दिसायला लागलेत. पिंपरी चिंचवड महापालिकेने मालमत्ता कर थकवणाऱ्यांवर कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली असून यंदाच्या आर्थिक वर्षात शहरातील चार लाख सव्वीस हजार नागरिकांनी मालमत्ता कर भरलाय. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे चौतीस हजार बावीस मालमत्ताधारकांनी आजवर एकदाही कर भरलेला नाही. अशा थकबाकीदारांवर थेट मालमत्ता जप्तीची कारवाई केली जाणार असल्याची माहिती कर संकलन विभागाचे सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे यांनी दिली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील पत्रकार बांधवांसाठी स्वतंत्र, सुसज्ज आणि हक्काचं पत्रकार भवन व्हावं यासाठी आमदार ShankarJagtap यांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. त्यांनी पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्तांची भेट घेऊन प्रारूप विकास आराखड्यात पत्रकार भवनासाठी स्वतंत्र जागेची तरतूद करण्याची स्पष्ट लेखी मागणी केली आहे. आमदार ShankarJagtap यांनी पत्रकारांच्या प्रश्नावर विधानसभेत ठाम भूमिका घेतल्याबद्दल पत्रकारांनी त्यांचे आभार मानलेत. धर्मवीर ChhatrapatiSambhajiMaharaj यांचा जगातील सर्वात उंच पुतळा StatueOfHindubhushan BorhadewadiMoshi या ठिकाणी उभारला जातोय. पिंपरी चिंचवडसह संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटेल असा हा भव्य पूर्णाकृती पुतळा आहे. त्याग, बलिदान आणि स्वराज्याप्रती समर्पणाची प्रेरणा देणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं काम प्रगतीपथावर आलंय. लवकरच हे स्मारक पूर्ण होणार आहे. या स्मारकामुळे शहराच्या वैभवात भर पडणार आहे. चिंचवडच्या आध्यात्मिक परंपरेला उजाळा देणारी श्री MoryaGosavi महाराजांची पारंपरिक द्वार यात्रा यंदा पंचवीस जुलैपासून सुरू होणार आहे. श्रावण शुद्ध प्रतिपदेपासून चतुर्थीपर्यंत चार दिवसांच्या या भव्य धार्मिक यात्रेची घोषणा चिंचवड देवस्थान ट्रस्टचे मुख्य विश्वस्त मंदार देव महाराज यांनी केली आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत राहा पिंपरी चिंचवड न्यूज.